आमची रणनीती तर आम्ही विकास कामं घेऊन जातो लोकांपर्यंत. त्यांच्याकडे विकास कामच नाही, त्यामुळे त्यांना साड्या वाटून लोकांकडे जायची वेळ आलेली आहे. त्यांनी वॉर्डामध्ये जेव्हा उमेदवारी त्यांना देण्यात आली तेव्हा पहिले त्यांनी महिलांना साड्या देऊन आम्ही उमेदवार आहे म्हणून हे सांगायला वेळ आली त्यांच्याकडे. आणि आम्ही जेव्हा जातो त्यांना लोकांना हे माहिती आहे की सहा वर्ष आम्ही इथे काम करतोय. वॅक्सिनेशनचं काम असेल, रस्त्याची कामं असतील, कुठलीही अडीअडचणी असतील तरी आम्ही आमची पूर्ण टीम, भावेश म्हात्रे असेल, गणेश राणे असेल आणि आमची सर्व टीम इथे उभी असते. त्यामुळे आम्हाला म्हणजे लोकांना काही वेगळं सांगायची गरज नाही. लोकांची इच्छा आहे की आम्हीच इथे उभे राहावं. भावेश म्हात्रे हा निवडणूक जिंकलेला आहे, फक्त औपचारिकता राहिलेली आहे. आता ती तीन तारखेला आम्ही दाखवून देऊ त्यांना.
अर्थात कधी साड्या वगैरे वाटायचं काम?
जेव्हा त्यांनी बीजेपीत प्रवेश केला त्याच्यानंतर त्यांनी प्रभागामध्ये जेव्हा प्रचार सुरू केला तेव्हा प्रत्येक घरामध्ये जाऊन साड्या देत होते. दिवाळीला त्यांना त्या साड्या द्यायचे सुचले नाही, कारण दिवाळीला जर माता बहिणींना आम्ही जे असेल ते आमच्या आमच्याकडनं भाऊबीज म्हणून भावेश म्हात्रेकडनं त्यांना मान सन्मान हा दरवर्षी होत असतो. यांना आता यावेळी ती दिवाळी दिवाळी झाल्यानंतर देव दिवाळी दिसलेली आहे.
नाही नाही वीणा काकू आमच्या वॉर्ड क्रमांक एकू एकोणचाळीसच्या आधी नगरसेविका होत्या. त्यांनी इथे बरीच सारी कामं केली, त्यामुळे त्यांचं इथे येणं जाणं सुद्धा होत असतं. तर त्यांच्या ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत त्या इथे अजून एकदा सुद्धा आल्या नाहीत. तर जे उमेदवार नगरसेवकासाठी उभे आहेत त्यांनाच तिथे अजून माहिती नाही की आपण निवडून येऊ की नाही, त्यामुळे ते नगराध्यक्षाच्या उमेदवाराला सुद्धा इथे आणत नाहीत. अजून त्यांनी अजून एकदा सुद्धा इथे आणलं नाही किंवा फिरवलं नाहीये किंवा त्यांचा चेहरा सुद्धा दाखवला नाही. त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या नगराध्यक्ष पदाचा सुद्धा विजय झालेला आहे आणि भावेश दादाचा आणि दुर्वा गणेश राणेचा सुद्धा विजय झालेला आहे.
नक्कीच ही जनता जी आहे ही जनता न्याय देईल येत्या दोन तारखेला, कारण की भावेशजी म्हात्रेंनी यांनी दोन हजार वीसपासून प्रत्येक घराघरामध्ये ते भावेशजी म्हात्रे आणि गणेशजी राणे संपर्कामध्ये आहेत. त्यामुळे त्यांना त्यांचे कामाचं म्हणजे सांगणं गरजेचं नाही. माणसांनी ती कामं गेली सहा वर्ष बघितलेली आहेत. जसं रुपेशजी बोलले की आम्ही दर दिवाळीला एक भाऊबीज म्हणून साड्या वाटतोच, पण यांना आत्ताही देवदिवाळी आठवली ही खरी गोष्ट आहे. त्यामुळं विजय हा आमचाच होणार आहे आणि शिवसेनेचाच होणार.
या ठिकाणी आता मी चाळीस ते पन्नास लोकांचा पक्ष प्रवेश घेतलेला आहे. आणि भावेशबद्दल सांगायचा ठरला तर भावेश आणि आम्ही लहानपणाचे मित्र आहोत आणि भावेश एकदम जेन्युन आहे, म्हणजे जो बोलतो तो करतो. तर ह्या प्रभागामध्ये त्याला विकास करण्यासाठी वामनदादांनी जो विश्वास दाखवला आहे तो विश्वाससाठी तो पण जेन्युन राहील हे सांगेल. आणि या प्रभागात एक चांगला विकास होईल. चाळीस ते पन्नास लोकांनी या ठिकाणी उत्तर भारतीय लोकांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे आणि ते जोरात काम करतील. आणि वामनदादांनी उत्तर भारतीय लोकांसाठी भरपूर काही या शहरात गेलेले आहे, जसं गंगा आरती झाली, रामकथा झाला, उत्तर भारतीय सन्मान समारोह झाला. आता तर ह्या बदलापूर शहरामध्ये उत्तर भारतीयांना चांगला प्रमाणे मान सन्मान ह्या वामनदादाच्या नेतृत्वाखाली आणि माझ्या कारकिर्दीच्या याच्यामध्ये आपण देत आहोत. म्हणून उत्तर भारतीय जी जनता आहे बदलापूरची ते वामनदादाच्या पाठीमागे आहेत. आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला वामनदादा आणि वीणा काकू म्हात्रे आणि त्यांचे सर्व शिलेदार हे भरघोस मतांनी निवडून येणार या ठिकाणी मी वचन देतो.
जे विरोधक आहे ते त्यांचे गुंड म्हणून अशी टीका करतात आहे. तर माझं विरोधकांना एक प्रश्न आहे, नागरिकांची स- समस्या सोडवणे ही गुंडगिरी आहे का, किंवा एखाद्या गरीब माणसाला मदत करणे ही गुंडगिरी आहे का? हा माझा त्यांचा एक प्रश्न आहे. त्याचं प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि ही जर गुंडगिरी असेल तर आम्हाला असाच नेता पाहिजे जो गरिबांचे प्रश्न सोडवेल.
एखादं काम आहे ना प्रेमाने बोलून होत नाही, मग ते थोडासा गुंडावेणी जावा लागतो, पण त्याने आपण लोकांची समस्या सॉल्व्ह करतोय हे महत्त्वाचं आहे. एखादा अधिकारी असेल किंवा एखादा नेता असेल, जर तो आपलं काम प्रेमाने करत नसेल मग त्याला आपल्याला गुंडागिरी करून घ्यायचं असतं, कारण आम्हाला लोकांची.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.